जैन धर्मातील दशधर्माच्या विषयी प्रभावना करणे हे आहे आणि दशधर्माची सगळ्या जगाला माहिती व्हावी आणि त्यातनं सत्य, अहिंसा ही भगवान महावीरांची शिकवण पूर्ण जगाला कळावी हा या अ, पालखीचा आणि अ, दशधर्माचा उद्देश आहे. यामध्ये अहिंसा हे तत्व मुख्यत्वे करून करून यामध्ये ते त्याचा समावेश जास्त केलेला आहे. आणि या अ, पालखीचा शुभारंभ आज अ, सकाळी आपल्या शुक्रवार पेठेतील भगवान महावीर दिगंबर जैन मंदिर यापासून सुरू करून आपल्या रोजा मोहल्ला, अ, कळम चौक अ, आणि त्या मार्गे इकडनं वकीलवाडी, समर्थनगर या मार्गे परत कानडी चौकातनं बस स्टँड मार्गे मंगळवार पेठ करून बोडकी बाबा दर्दा दर्ग्याकडनं जाऊन अ, ती शुक्रवार पेठेमध्ये परत नंतर या पालखीचं विसर्जन होईल.
दशलक्षण अ, पर्वाचे आज दहा दिवस झालेले आहेत. दशलक्षण पर्वामध्ये दहा दिवसाचं खूप खूप महत्त्व आहे आणि ह्या दहा दिवसामध्ये जो कार्यक्रम झाले आहे त्याची आज शेवटची सांगता आहे. तर आज या दहा दिवसामध्ये जे पर्युषण पर्वामध्ये दहा दिवस मंदिरामध्ये पूजा, दहा दिवसाची निरंकार उपवास अ, काही जणांना आमच्या इथे केलेले आहेत, जे की निर्जल, जे की पाणी न घेता दहा दिवस उपवास केलेले आहेत. त्यातले काही जणांनी एकासन केलेले आहेत, काही जणांनी फळं घेऊन नुसते केलेले आहेत. म्हणजे ह्या दहा जैन धर्माचं ह्या दशलक्षण पर्वामध्ये एवढं खूप मोठं महत्त्व आहे की भगवान महावीरांनी एवढी मोठी शिकवण दिली आहे की जिओ और जीने दो, या अहिंसा तत्वावर जे हा धर जैन धर्म चालू आहे, याच्या आज दहा दिवसाचं पर्युषण पर्वाची जी शेवटचा आज सांगता होती आहे ते मिरवणुकीच्या माध्यमातून सर्व जैन समाज हा दहा दिवस एकत्र येतो. त्याच्यानंतर आजची जी शेवट आहे ही शेवट अ, मिरवणुकीद्वारे आज अ, जे सांगितलं आता काकांनी आमच्या की मिरवणुकीद्वारे हे आज विसर्जन होतं आहे. तर ह्याची सांगता खूप सुंदर आणि खूप सोप्या भाषेत अ, सांगतो तुम्हाला की एक जैन धर्मामध्ये जे दहा दिवस हे एवढे म्हणजे पवित्र दिवस मानले जातात, जे की एक म्हणजे इतरत्र समाजामध्ये जे एक सप्ताह ठेवतात सात दिवसाचा वगैरे आणि ज्याची जे एक शेवटचा कीर्तन काला वगैरे असतो तो तशा टाईपच असतो. फक्त ह्याच्यामध्ये एक आहे की दा इतरत्र दहा दिवस नाही, आम्ही पर्युषण पर्व तर हा पाळतोच, पण कांदा लसूण वगैरे हे जी खात नाहीत, तर ह्या दहा दिवसामध्ये खूप आणि खूप म्हणजे तीक्ष्ण आणि कटाक्ष पाळला जातो हा.
आम्ही हे पर्युषण पर्व दहा दिवसाचा आता समाप्ती झालेली आहे. पर्युषण पर्व हे आमच्यामध्ये खूप महत्त्वाचं असतंय. त्या दशधर्मामध्ये आम्ही दशधर्माचे क्षमा, मार्दव, आर्जव, शौच, सत्य, संयम, तप, त्याग या दशधर्माचं आम्ही पालन करतो. त्यामध्ये अकिंचन्य आणि ब्रह्मचर्य हे सुद्धा येते. आणि हे सगळं झाल्याच्या नंतर भगवंतांना पूर्ण गावामधून मिरवण्यात.
येत आहे, कारण की भगवंतांची दृष्टी सगळ्या गावामध्ये फिरावी आणि त्यानंतर भगवंतांना मंदिरामध्ये नेऊन विराजमान करण्यात येत आहे. हे पर ही जी परंपरा आहे ही खूप वर्षानुवर्षापासून चालत आलेली आहे आणि अशीच परंपरा जैन धर्माची चालत राहावी. जैन धर्म हा अहिंसामय असतो. सत्य आणि विश्वामध्ये सगळ्यात मोठा कोणता असेल तर जैन धर्म हा अहिंसेसाठी मानला जातो किंवा ओळखला जातो आणि ह्या अहिंसामय धर्माची परंपरा ही निरंतर चालू राहणार.